कोंबडीच्या खताचे जबरदस्त फायदे म्हणजेच Poultry Manure. नमस्कार मंडळी, कल्याणी फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोंबडीच्या खताचे जबरदस्त फायदे. हे एक सोपे पण प्रभावी सेंद्रिय खत आहे, जे तुमच्या मातीला व वनस्पतींना देईल नवसंजीवनी. भरपूर प्रमाणातील सेंद्रिय पदार्थ असल्याने मातीचा पोत सुधारतो, पाण्याची धारणा वाढते, त्यामुळे कमी वेळा पाणी देण्याची गरज पडते. ड्रेनेज सुधारते, त्यामुळे पाणी साचणे व मुळं कुजण्याची भीती राहत नाही. धूप कमी होते, मातीची एकसंघता वाढते. Then पोषक तत्वांचा पुरवठा वाढतो. कोंबडीच्या खतात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असतात, जे वनस्पतींसाठी अत्यावश्यक घटक असतात. हळूहळू पोषक तत्व सोडणं, दीर्घकाळ टिकणारा परिणाम करता. सूक्ष्म पोषक घटक वनस्पतींच्या एकूण आरोग्याचा पाया वाढवतात. तीन. शाश्वत शेतीचा पाया. कोंबडीचे खत वापरल्यामुळे रासायनिक खतावरील अवलंबित्व कमी होते. कमी रासायनिक वापर केल्याने पर्यावरणासाठी फायदेशीर ठरते. कचरा पुनर्वापर होतो. शून्य कचरा धोरणाला पाठिंबा मिळतो. वर्तुळाकार अर्थव्यवस्था, निसर्गाच्या जवळ जाणारी शेती. चार. पीक वाढ व उत्पादन. कोंबडीच्या खतामुळे मुळे मजबूत होतात, पीक जोमात येतं आणि रोग प्रतिकारशक्ती बळकट होते. मुळे मजबूत होतात व खोलवर पोचतात. वाढलेलं उत्पन्न, त्याचा परिणाम म्हणजेच अधिक शेतमाल मिळतो. रोग प्रतिकारशक्ती वाढते, कीड व रोगांपासून संरक्षण मिळते. तर मंडळी, आजपासून तुमच्या बागेसाठी किंवा शेतासाठी कोंबडीचं खत नक्की वापरून पहा. सेंद्रिय शेती करा, निरोगी माती घडवा. व्हिडिओ आवडला असेल तर कल्याणी फार्मच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.